सापटे दादा आलेले आहेत प्रत्यक्ष बघण्यासाठी. सापटे दादांनी स्वतः बाग केलेली आहे आणि तरुणांसाठी प्रेरणादायी प्रवास सुरू केलेला आहे. अनेक लोकांना अशा प्रकारच्या बागा करायच्या असतात. सापटे दादा या पुढे दाखवा अजून आपण. हे बघा, इथं पण बघा अशा प्रकारे आंब्याचे घडचे घड लागलेले आहेत. इथं पण खूप चांगली सेटिंग आहे. हे बघा, अशी सेटिंग आहे. इथं जर बघितलं सापटे दादा तर लोकांना विश्वास पटत नाही. अशा प्रकारे असा घडाने आंबे लागलेले आहेत. हे लोकांना काल्पनिक किंवा खोटं वाटतंय, पण हे खोटं बिटं काही नाही. ज्यांनाही अशी शंका आहे त्यांनी प्रत्यक्ष या आपल्या बागेत आणि असे आंबे झाडाला लटकलेले बघा. हे इस्रायल टेक्निक आहे. क्लोज प्लांटेशन, तीन बाय बारा फूट, तीन बाय चौदा फुटाच्या ह्या लागवडी आहेत आणि याच्यातून असं अप्रतिम उत्पादन येतंय. माझं गणित साधं आहे की एका झाडाला पाच किलो जरी माल लागला तर पाच गुणिले एक हजार झाडं पाच टन माल होतो. पन्नासने गेला तरी मित्रांनो अडीच हजार रुपये, अडीच लाख रुपये होतात ना. एवढे पैसे आपल्याला शेतीतून मिळत असतील तर नक्कीच शेती करायला परवडेल. मी तर म्हणतो शंभरच्या खाली आजपर्यंत कोणी विकत नाही आंबे, पण आपण पन्नासने धरलं तरी अडीच लाख होते. शंभरने तुमचं नशीब असेल तर पाच लाख रुपयापर्यंत एकरी उत्पन्न तुम्हाला येऊ शकतंय. तर चांगली शेती करा, आपल्या शेती पडून देऊ नका. जिथेही डोंगर डोंगर भागात शेती असतील तिथं आंब्यांची लागवड करा आणि चांगली जास्तीत जास्त उत्पादन घ्या. आणि असे प्रेरणादायी प्रवास करणारे आमचे दादा आहेत, यांचा पण प्रेरणा घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.